नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवकाली 389 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 4368 रुपये, सर्वसाधारण दर 4311 रुपये जात आहे. लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती जिल्हा वाशिम आवकाली 700 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4340 रुपये, सर्वसाधारण दर 4210 रुपये. पुढील बाजार समिती नोरा आवकाली 33 क्विंटल, किमान दर 4052 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4313 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवकाली 108 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4025 रुपये, सर्वसाधारण दर 3913 रुपये.